नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची अंतिम रिस्पॉन्स शीट म्हणजे दुसरी रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये आज उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज तारीख आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ही रिस्पॉन्स शीट बघू शकता, डाउनलोड देखील करू शकता. हे रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची तुम्हाला माहीतच आहे. आपण जशी पहिली रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली होती सेम त्याच प्रकारे तुम्ही दुसरी रिस्पॉन्स शीटसुद्धा डाउनलोड करू शकता. थोडक्यात पुन्हा एकदा माहिती सांगतो. अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी तीन पर्याय बघायला मिळतील, त्यातील पोस्ट सिलेक्शन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही ज्या पदासाठी अर्ज सादर केलेला असेल त्याचा तपशील स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला ॲक्शन असं नाव दिसत असेल त्याखाली एक I button दिसतं, त्यावरती क्लिक केलं की एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होतं. या ठिकाणी पुन्हा दोन नंबरचा पर्याय असतो कॅन्डिडेट्स रिस्पॉन्स, या पर्यायावर क्लिक केलं की तुमची रिस्पॉन्स शीट हे पी डी एफ स्वरूपात डाउनलोड होण्यासाठी तयार असते. तुम्ही फक्त उजव्या कोपऱ्यात जे प्रिंट बटन दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. तुमची response sheet P D F स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होते. तर मित्रांनो, या अंतिम रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.